आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आटपाडी कार्तिकी बाजारात करोडो रुपयापर्यंतच्या शेळ्या मेंढ्या दाखल. Narendra Dikshit, Pragalbhnayak news network, Atpadi.
D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. RIB, XL, Classic Plus, Sport Plus, Super Grip Extra Mild. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आटपाडी येथे शेळ्या मेंढ्यांच्या कार्तिकी बाजारात करोडो रुपये किमतीच्या शेळ्या मेंढ्या दाखल झाल्या आहेत. माडग्याळ जातीच्या मेंढ्यांची किंमत करोडो रुपयांच्या घरात गेली आहे. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर कार्तिक यात्रेत जनावरांची यात्रा भरवण्याऐवजी रविवार व सोमवार असा 2 दिवसांचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरवण्यात आला आहे. या बाजारात महाराष्ट्राच्या अनेक भागाबरोबरच परराज्यातील काही भागातूनही शेळ्या मेंढ्याचे वेगवेगळे वाण दाखल झाले आहेत. हरेक नमुन्याचा वाण या बाजारात मिळतो असे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. 2 दिवसाच्या बाजारात देखण्या मेंढ्यांची किंमत करोडो रुपयांच्या घरात गेली आहे. आटपाडी तालुक्यातील आंबेबनमाळा येथील सोमनाथ शंकर जाधव यांचे 7 महिन्याचे बकरे 16 लाख रुपयांना मागितले आहे. त्याचबरोबर सांगोला तालुक्यातील चांडोलवाडी गावातील बाबू मेटकरी यांच्या मोदी बकऱ्याचा 1.5 कोटी रुपये भाव सांगितला जात असून या बाजारात त्याची 70 लाख रुपयाला मागणी गेली आहे. याशिवाय अन्य मेंढपाळांच्या देखण्या मेंढ्या लाखो रुपयांना मागितल्या जात आहेत. स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन पोटच्या पोराप्रमाणे जीवापाड जपणाऱ्या मेंढ्या मेंढीपालक हौशेने पाळत आहेत, त्यामुळे त्यांचा भावही तसा सांगितला जात आहे.
सोमनाथ शंकर जाधव, राहणार आटपाडी. हा माडग्याळ जातीचा नर आहे. जन्मून 7 महिने झाले ते. 16 लाख रुपयाला हिची मागणी आहे आता बाजारात कार्तिक यात्रेत.
इकडं असं करा नीट.
नीट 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 नीट. हा, सरा माग, सरा माग, सरा माग.
बोला की ह्याचं काय वैशिष्ट्य काय, किती किंमत सांगितली आहे काय?
त्याचे 1.5 कोटी रुपये किंमत सांगितले, 70 लाखाला मागते ती.
तुमचं नाव, गाव सगळं सांगा.
आम्ही बाबू मेटकरी, सांगोला, चांडोलवाडी गाव.
त्याचं काय वैशिष्ट्य आहे याचं?
याचं वैशिष्ट्य म्हणजे पिल्लू 10 लाखाला, 5 लाखाला ऐकते, म्हणून आम्हाला ही एका एवढी काय गरज पण नाही. लोक म्हणते मग 70 लाखात थोडं झालं का देऊन टाका, पण आम्हाला बकरं द्यायचं नाही ना असं आहे.
मी सचिव श्रीयुत शशिकांत जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी. आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजारावर आटपाडी येथे कार्तिकी यात्रेस प्रशासनानं परवानगी नाकारल्यामुळं शेळ्या मेंढ्याचा 2 दिवसाचा बाजार भरवण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. सदर बाजारामध्ये कर्नाटकातून तसेच पश्चिम महाराष्ट्रातून पाळीव शेळ्या मेंढ्याच्या विविध प्रकारच्या जाती या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत. तसेच मान, खटाव, सोलापूर, सातारा या जिल्ह्यातूनही या ठिकाणी खरेदीसाठी व्यापारी दाखल झालेले आहेत. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व नियमांचं मास्क घालणे बंधनकारक असून सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझर या सर्व बाबीचा आम्ही काटेकोर पालन करून या ठिकाणी 2 दिवसाचा शेळ्या मेंढ्याचा बाजार भरवण्यात आलेला आहे. आज आणि उद्या दुपारपर्यंत हा बाजार चालेल. ह्या बाजारामध्ये अंदाजे 2 ते 3 कोटीपर्यंत उलाढाल अपेक्षित आहे.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.